नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रिया मराठेच्या मृत्यूने पुन्हा उघड केलेलं सत्य. कॅन्सर म्हटलं की मृत्यूची घंटा वाजल्यासारखं वाटतं, पण भारतातील ताज्या आकडेवारीतून जे समोर आलं आहे ते धक्कादायक आणि गोंधळात टाकणारं आहे. स्त्रियांमध्ये कॅन्सरची प्रकरण जास्त आढळतात, पण पुरुषांमध्ये मृत्यूचं प्रमाण दुपटीनं जास्त असतं. हा विरोधाभास डॉक्टर आणि संशोधकांनी बुचकड्यात टाकतोय. स्त्रियांना कॅन्सर जास्त, पण पुरुष अधिक मरतात. हा निष्कर्ष वाचून तुम्हीही थक्क व्हाल. भारताच्या कॅन्सर नोंदणीतून उघड झालेलं हे सत्य केवळ आकडे नाही, तर जीवनमरणाचा थरारा आहे, ज्यामागचं कारण ऐकून अंगावर काटा येईल. भारतात स्त्रियांमध्ये स्तन, ब्रेस्ट, गर्भमुख, अंडाशय या अवयवांना कर्करोगाने सर्वाधिक प्रमाणात ग्रासलेलं आढळतं. महिलांना 40% प्रकरणात फक्त स्तन व गर्भमुख या कर्करोग झाल्याचं लक्षात येतं. पुरुषांमध्ये सर्वाधिक प्रमाणात तोंड, फुफ्फुस या कर्करोगामुळे पुरुषांमध्ये 40% आढळलं जातं. ईशान्य भारतात कॅन्सरचं प्रमाण दुपटीनं जास्त आहे. मिझोरामधील ऑझाईल देशातील कॅन्सरचे सर्वाधिक रुग्ण तंबाखू, सुपारी या अल्कोहोल यांच्यामुळे जास्त आहेत. तज्ज्ञ सांगतात की भारताचा कॅन्सरचे प्रमाण वाढते तर आहेच, पण तो अधिक गुंतागुंतीचाही होत चाललाय. जीवनशैली, अन्नपद्धती, पर्यावरण व जागृतीकडील तफावत कॅन्सरला आणखी धक्कादायक बनवत आहे. त्यातच आता प्रिया मराठेच्या मृत्यूने सगळं उघड केलं आहे. प्रिया मराठेचा मृत्यू कॅन्सरने झाला हे चुकीचं आहे. प्रिया मराठेच्या मरणामागे वेगळंच काहीतरी कारण आहे. ते सत्य लवकरच समोर येणार आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.